नागपूरच्या कळमेश्वर नजीक पारडी देशमुख येथे सरपंच अशोक भागवत आणि सचिव सिंगनजुडे यांचं नागरिकांच्या समस्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. गावामध्ये शौचालयाचं पाणी विहिरीमध्ये पाझरत असल्यामुळे होत असलेल्या त्रासाला घेऊन नागरिक गावातील पुढाऱ्यांविषयी नाराजी व्यक्त करताना दिसून येत आहे. पारडी देशमुख गावातील ग्रामस्थ रामेश्वर भद्रे यांच्या घराजवळील पडीत विहिरीच्या बाजूला शौचालय बांधलेलं आहे आणि या शौचालयाचं घाण पाणी या विहिरीमध्ये पाझरत असून पाणी दूषित होऊन दुर्गंधीही पसरलेली आहे. अशातच परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर असल्यामुळे गावकऱ्यांनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सचिव तसेच पंचायत समितीतील खंड विकास अधिकारी गराटे यांच्याकडे तक्रार केली आहे. मात्र गावकऱ्यांच्या तक्रारींकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप गावकऱ्यांकडून केला जातोय. आता लवकरात लवकर ग्रामपंचायतनं या समस्यांवर तोडगा न काढल्यास गावकऱ्यांकडून आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज मेश्राम, नागपूर.
नमस्कार, मी Yuvraj Meshram, star Maharashtra news channel. Kalmeshwar तालुक्यातील पारडी देशमुख येथे पाण्याच्या विहिरीसंदर्भात मी इथे उपस्थित झालो आहे आणि त्या संदर्भात गावकऱ्याची आणि ग्रामपंचायत सदस्याची या पाण्यासंदर्भात आणि विहिरीसंदर्भात मुलाखत घेत आहे.
आमच्या इथे पाणी टंचाईचा मोठा विषय आणि विहिरीला पाणी कमी आहे. आता जेमतेम सध्या जे बोर केला आहे, त्या बोरच्या भरोश्यावर सगळी व्यवस्था आहे.
माझं असं म्हणणं आहे की या
हं,
भद्रेच्या घराच्या मागे जे विहीर आहे आणि त्या विहिरीचं पाणी गंदा आहे, बाजूला संडास आहे आणि त्या संडासचं पाणी त्या विहिरीमध्ये जाते आणि त्या विहिरीपासून तिथल्या लोकांना त्रास आहे.
हं. हां, हो, हो. हं, हं.
या संदर्भात काय विचार आहे आपले?
हे विहिरीचं पाणी फक्त बाहेर कोणी घराचं बांधकाम करत असेल त्यासाठी यूजमध्ये येऊ शकते. बाकी बाहेरच्या वापरासाठी किंवा पिण्यायोग्य नाही आहे ते पाणी.
हो,
पण ते विहीर आम्ही मुद्दाम खाली करायला लावली, कारण का ते विहिरीसाठी झगडे होत होते. कोणी संडास बांधला होता त्या विहिरीत, कोणी त्यासाठी ते खुली करण्यात आली.
अच्छा, तर हे व्हायला नाही पाहिजे ना.
हं.
त्यांच्या त्या विहिरीपासून त्या संडास बनून तिथल्या लोकांना रोगराई पसरण्याची शक्यता आहे, वास आहे, मलेरिया आहे.
पण त्या विहिरीवर दोघं जण पजेशन करतो, त्याच्यामुळे त्याचा दोघांचा झगडा होत होता ना. त्याच्यामुळे आम्ही म्हणलं का ते विहीर खुली करून द्या, झगडा वाद होणार नाही. आणि त्या विहिरीचं पाणी कोणी घराचं बांधकाम वगैरे जर करत असेल तर त्याच्यासाठी यूजमध्ये येईल. उद्या जर भविष्य काळामध्ये जर कुठे गावामध्ये कुठे आग लागली तर त्या विहिरीच्या पाण्याचा उपयोग होतील. लाईन नसली, पाणी नसलं, कुठे ते धावपळ करायची. गावामध्ये विहीर बुजवता येते, खोदता येत नाही.
कारण
नाही, त्या विहिरीमुळे काल त्या गावात, त्या घरापाशी किंवा त्या एरियामध्ये रोगराई पसरण्याची शक्यता आहे ना त्या संडासपासून, त्याच्यावर काय उपाय आहे तुमच्या ग्रामपंचायतचा?
त्याच्यावर ग्रामपंचायत नियंत्रण करायला पाहिजे त्याच्यावर.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे ना, मग तुम्ही हा विषय का ना घेत?
हो, तर आता हे सांगून राहिले तुम्ही,
या अगोदर त्यांनी तक्रार केली आहे ना ग्रामपंचायतला, मग तुम्ही ग्रामपंचायतमध्ये राहून काय उपयोग आहे?
मला माहीत नाही ना, मला माहीत नाही तक्रार केली म्हणून, माहीत नाही ना तक्रार केली म्हणून. आता जर त्याला त्रास होते, आता आम्ही जाऊन मोका चौकशी करून त्याच्यावर काहीतरी हे करू उपाययोजना.
काय नाव आहे तुमचं?
चंदूजी अंतुरकर, पारडी देशमुख, ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत सदस्य. काय भद्रेजी, काय विषय आहे त्या विहिरीचा?
साहेब, माझा विषय असा आहे की मी 4 महिन्या 5 महिन्यापासून विहिरीचं काम चालू आहे आणि त्या विहिरीचा असा त्रास झाला की उन्हाळ्यामध्ये तिथे मच्छराची खूप रोगराई होत होती आणि आता पावसाळा चालू झाला आहे, त्या विहिरीचे काठ आहे ते खसत आहे
हो. हो. हो.
काहून चालले का?
आणि मी PLC सुद्धा लेटर आणला का PLC सुद्धा म्हटलं आहे की हे विहिरी पाणी पाणी पिण्यायोग्य नाही आणि वापरण्यायोग्य नाही आहे.
थांबा ना, बोला
अर्जंट आहे त्यांचा.
त्यांनी हे राजकीय जे आहे स्वतःच्या त्रास देण्यासाठी हे ग्रामपंचायत आणि सरपंच या माझ्या पाठीशी लागले आहे. का ह्या व्यक्तीला कसा त्रास द्यायचा आणि या गावात सरपंच जाणून बुजून माझ्या मागे लागला आहे का विहीर खोदायची या व्यक्तीला त्रास द्यायचा म्हणून. या राजकीय दोष माझ्यापासून काढत आहे या व्यक्ती, दुसरा काहीच कारण नाही. आणि मी यांना वारंवार 4 महिन्यापासून अर्ज अर्ज करत आहे, 10-15 लोक साईन पण आहे, माझं अधिकार पण माझ्यावर कोणी उत्तर देत नाही या गोष्टीचं, अन्नाच्या कारवाई. आणि 4 महिन्यापासून अर्ज करून सुद्धा ना एक मेंबर ना सचिव ना कोणी स्वतः वार्ड मेंबर सुद्धा त्या विहिरीकडे पाहून डुकून सुद्धा पाहत नाही का विहिरीत का चालू आहे का नाही, कोणी मरत आहे का वाचत आहे. ह्या ग्रामपंचायतला काही घेणं देणं नाही आहे, तुम्ही मरा नाही तर वाचा, फक्त हे आपलं स्वार्थ साध्य करण्यासाठी इथं पदावर बसलेली व्यक्ती आहे इथे.
कोण आहे या गावच्या सरपंच?
या गाव सरपंच अशोकरावजी भागवत आहे.
अच्छा, आणि सचिव कोण आहे?
सचिव हे आपले सिंगम जुडे साहेब होते आतापर्यंत, आता दुसरे काही बरे मॅडमला चार्ज भेटला हे आतापासून काहीतरी 2-4 झाले, पण हे सिंगम जुडे साहेबाच्या हातावर झालेलं काम आहे.
बरं ना.
आणि मी स्वतः BDO ऑफिसला गेलो, BDO मॅडमनी फोन केला आपला याला सचिवाला, सचिवाने डायरेक्ट सांगितलं की मी सरपंचच्या प्रेशरखाली विहीर खोदत आहे, मला या व्यक्तीला त्रास द्यायचा आहे, हा त्यांनी स्वतः फोनवर बोलले.
सचिव. अच्छा.
पण मी इथे वारंवार अर्ज करता, माझ्याकडे पूर्ण फाईल तयार झाली आहे याचीवाली, कमीत कमी 10 ते 12 अर्ज आहे, PLC सुद्धा आहे, BDOचं पण आहे आणि सगळ्या गोष्टी केल्या, पण इथे कोणी माझं ऐकायला तयार नाही आहे.
हां हां.
प्रशासनाने फक्त त्रास द्यायला उभे आहे.
अच्छा.
ते ग्रामपंचायत सरपंचाला घेणं देणं कोणाला काही घेणं देणं नाही, फक्त तुम्ही मरा नाही तर वाचा. उद्या त्या वरी पुन्हा पडलं तरी कोणी काही जिम्मेदार नाही या गोष्टीमध्ये.
हे गोष्ट
आज माझीच पत्नी तिथे रात्री लाईन गेल्यानंतर तिथं पडता पडता वाचली, मरता मरता वाचली, याचा जिम्मेदार कोण राहिलं असतं? माझ्या घरचं कोणी मेलं असतं त्यांनी दिलं असतं का भरून? यांना कोणाला काही घेणं देणं नाही, यांना फक्त स्वार्थ साध्य करायचा साहेब. आणि मी यांना इथून तुमच्या माध्यमातून सांगतो न्यूज मला न्याय पाहिजे, जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी लढत राहील.
आपण सचिवाला या तिथल्या गटविकास अधिकाऱ्याला बोलले तर त्यांच्या संदर्भात काय?
बोललो आहे मी, त्या हे म्हणते माझं काम नाही, ते ग्रामपंचायतचं काम आहे म्हणते.
ते कोण म्हणते?
BDOनी म्हटलं मला माझं काम नाही, आणि माहितीचा अधिकार दिला तर म्हणे माझं काम नाही.
अच्छा, माझं काम नाही आहे.
मी तुला सांगितलं का तुम्हाला PLC letter आलाय बा, ह्या विहिरीबद्दल काही पाणी पिण्यायोग्य नाही, वापरण्यायोग्य नाही आहे, मग तुम्ही का निर्णय केला? तर मग ठीक आहे म्हणे, आम्ही उत्तर देतो म्हणते त्याच्यावर. म्हणजे आतापर्यंत 3 महिने झोपले होते का BDO?
अच्छा, आपण किती दिवस झाले तक्रार केली?
अक्षय 3 महिने होऊन राहिले, 3 ते 4 महिन्यापासून.
अच्छा.
2 महिने आधी बीडीओला पण पत्र गेला आहे आणि ग्रामपंचायत सुद्धा पत्र गेला, PLCचं पत्र आहे इथे. आणि मेंबर साहेब म्हणते की माझ्याकडे अर्ज दुसऱ्या महिन्यापासून तिसऱ्या महिन्या अर्ज आहे मला.
अच्छा.
हे PLC letter आहे माझ्याकडे, हे बघा, PLC letter आहे. काही पाणी पिण्यायोग्य वापरण्यायोग्य काहीच नाही आहे. अर्ज आलाय हे आपलं 7/5/2025ला गेलाय. 2 महिन्या अगोदरचं पत्र आहे. आता 2 महिने होता, दोन का झोपली आहे का? आता पावसाळा, उद्या डेंग्यू झाला, मलेरिया झाला, याचा इलाज कोण करत?
त्या डॉक्टर दिला ना त्या मोप्याच्या.
आर्थिक स्थिती, मानसिक स्थिती आणि आरोग्य स्थिती तिन्ही पण गोष्टी माझ्याकडे बिघडत आहे हिरीमुळे. याचं यांनी मला न्याय द्यावा ह्या सगळ्या गोष्टीचा.
हे मला माहिती होतं एवढं मोठं हे केलं आम्ही,
हे सांगितलंच नाही तुम्हाला लोकायले.
मग सांगितलं नाही ना.
हां.
17 मे 2025ला आमदार साहेबाच्या आढावा सभेमध्ये प्रशांतजी भद्रे यांनी आमदार साहेबाकडे तक्रार केली. आमदार साहेबांनी मला पारडी देशमुखमध्ये यांचा मोक्का पाहून खंड विकास अधिकारी पंचायत समिती कळमेश्वर यांच्यासोबत संपर्क करण्यासाठी सांगितलं. मी 3 वेळा खंड विकास अधिकारी अंजुषा गराडे यांच्याकडे प्रशांत भद्रे यांच्यासोबत गेलो, पण यांचा मला नेहमी फोन येत होता की यांनी अजूनपर्यंत कोणतीच कारवाई या ठिकाणी केली नाही आणि यांचं म्हणणं असं आहे की हे हेतू पुरस्कार यांना त्रास देण्याचं षडयंत्र असल्यामुळं यांना न्याय मिळण्यासाठी विलंब होत आहे. आमदार साहेबाचा सुद्धा फोन जाऊन BDO मॅडमनं त्याच्यावर कोणतीच कारवाई केली नाही.
अच्छा, आमदार साहेब बोलले तरी त्यांनी का कोणतीही कारवाई उचलली नाही.
नाही. म्हणून प्रशांत भद्रे यांना.
संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या शिरपूर जैन येथे परमपूज्य श्री ओंकारगिरी बाबा यांचा 29वा.